नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आश्रमशाळेतील प्राथमिक शिक्षकांकरता एक नवीन GR आलेला आहे. आजच एक आत्ता जस्ट एक नवीन GR आलेला आहे. तो GR काय आहे आणि कोणत्या शिक्षकांवरती याचा परिणाम होणार आहे आणि कसा काय परिणाम होणार आहे, पॉझिटिव्ह होणार की निगेटिव्ह, ते आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले बघूया की आश्रमशाळेतील प्राथमिक शिक्षकांकरता शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता आणि शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे जी TET exam आहे ती अनिवार्य करण्याबाबत आदिवासी विकास विभागाचा आजचा महत्त्वपूर्ण निर्णय असा एक नवीन GR Maharashtra शासनाने त्यांच्या वेबसाईटला टाकलेला आहे. तर तो GR आपण बघूया आणि त्याचा काय परिणाम होणार आहे आपल्या शिक्षकांवरती ते बघूया. हा मी तो GR open केलेला आहे. या पी डी एफमध्ये त्यांनी दिलेलं बघा, हा GR मी ओपन केलेला आहे. त्याच्यामध्ये दिलेला आहे प्राथमिक शिक्षकांकरिता शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता आणि शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET अनिवार्य करण्याबाबत. म्हणजे जे आपले प्राथमिक शिक्षक आहेत, बरोबर, त्यांच्यासाठी ही TET exam अनिवार्य झालेली आहे. आता कोणते शिक्षक त्याच्यामध्ये येतात आणि कुणाला लागू होतं आणि त्याच्यासाठी काय करायला लागतं, किती एक्झाम द्यायला लागते, कोणत्या TET exam किती वेळेस द्यायला लागते, ते आपण या GR मध्ये बघूया. आता हा GR जो आलेला आहे तो महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग यांच्याकडनं आलेला GR आहे. तो हा काय GR आहे ते बघूया आपण. आणि आजचं तारीख बघा, तारीख तारीख एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी. ओके, तर हा GR बघूया आपण काय आहे. केंद्र शासनाचा बाल बालकांचा मोफत व सक्शी सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊची अंमलबजावणी राज्यात दिनांक एक एप्रिल दोन हजार दहापासून सुरू करण्यात आली आहे. केंद्र शासनाने दिनांक एकतीस मार्च दोन हजार दहाच्या अधिसूचनेद्वारे शिक्षक पदावर नियुक्त नियुक्तीसाठी पात्रता व सेवा शर्ती ठरविण्यासाठी कलम तेवीसनुसार राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद एन सी टी ई यांनी शैक्षणिक प्राधिकरण म्हणून घोषित केले आहे. राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद यांनी दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार दहा व दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या अधिसूचनेद्वारे प्राथमिक शिक्षकांकरिता म्हणजे कोणते इयत्ता पहिली ते आठवी किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित केली असून शिक्षक पात्रता परीक्षा TET अनिवार्य केली आहे. जे पहिली ते आठवीचे जे प्राथमिक शिक्षक आहेत त्यांच्यासाठी TET ही एक्झाम आता अनिवार्य झालेली आहे. जे शिक्षक ऑलरेडी आता जॉब करत आहेत त्या अनुषंगाने सदर अधिनियमातील तरतुदी प्राथमिक शिक्षकांसाठी इयत्ता पहिली ते आठवीकरिता लागू करण्यासाठी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने दिनांक तेरा दोन दोन हजार तेरा रोजी शासन निर्णय निर्गमित केला आहे.
इथं पहिल्या क्लॉजमध्ये त्यांनी दिलेलं आहे की पहिली ते आठवीकरता जे शिक्षक आहेत त्यांच्यासाठी आता टी ई टी एक्झाम ही अनिवार्य झालेली आहे. ओके, आता पुढचा पॉ पॉईंट बघूया. सदर शासन निर्णयाच्या धर्तीवर आदिवासी विकास विभागाच्या नियंत्रणाखालील सर्व शासकीय आश्रमशाळा, बघा कोणकोणत्या शाळांसाठी आता हे लागू झालेलं आहे. सर्व शासकीय आश्रमशाळा, अनुदानित आश्रमशाळा, केंद्रीय आश्रमशाळा, एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल यामधील शिक्षकांना शासन निर्णय तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेरा अन्वये किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता व शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी अनिवार्य करण्यात आली आहे. बरोबर, ही एक्झाम त्यांना अनिवार्य करण्यात आली आहे. त्याच्यामध्ये या सगळ्या आश्रमशाळा येतात, शासकीय आश्रमशाळा असेल, अनुदानित आश्रमशाळा असेल किंवा केंद्रीय आश्रमशाळा असेल किंवा एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल असतील, यांचे यांच्यामधील जेवढे शिक्षक आहेत त्यांना आता ही टी ई टी कंपल्सरी करण्यात आलेली आहे. पुढे वाचूया आपण. तसेच संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार तेरा ते शासन निर्णयाच्या दिनांकापर्यंत राज्यातील आदिवासी विभागाच्या नियंत्रणाखालील सर्व शासकीय आश्रमशाळा, अनुदानित आश्रमशाळा, केंद्रीय आश्रमशाळा व एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल या शाळांमध्ये नियुक्त झालेल्या प्राथमिक शिक्षकांपैकी शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी उत्तीर्ण नसलेल्या उमेदवारांनी शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी प्रथम तीन संधीत उत्तीर्ण होणे बंधनकारक करण्यात आले आहे. म्हणजे आता हे हे ज्या शाळांमधले जे शिक्षक आहेत आपले सर्व शा म्हणजे सर्व आश्रमशाळा, शासकीय आश्रमशाळा असतील, अनुदानित आश्रमशाळा असतील, केंद्रीय आश्रमशाळा असतील किंवा एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल असतील, यांच्यामध्ये जे काही शिक्षक नियुक्त झालेले आहेत आणि ज्यांनी टी ई टी ही उत्तीर्ण केलेली नाही अशा शिक्षकांना पहिल्या तीन संधीत उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांनी आतापासून येणाऱ्या तीन टी ई टी एक्झाम द्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी उत्तीर्ण होणं हे बंधनकारक आहे. जर आता ते नाही पास झाले त्या तीनमध्ये, पहिल्या तीन अटेम्प्टमध्ये जर ते पास नाही झाले तर पुढे त्यांच्यासाठी काय आहे ते यांनी इथं सांगितलेलं आहे. पुढे बघूया आपण. आता तिसरा पॉईंट म्हणतो, आता माननीय सर्वोच्च न्यायालयाने सिव्हिल अपील क्रमांक तेरा पंच्याऐंशी ऑब्लिक प वीस पंचवीस अंजुमन इशात ए तालीम ट्रस्ट विरुद्ध महाराष्ट्र शासन व इतर या याचिकेमध्ये दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निकालामध्ये पुढीलप्रमाणे नमूद केले आहे. तर त्यांनी हा जो पार्ट दिलेला आहे इंग्लिशमध्ये हे माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्या अपील विरुद्ध जी काही अपील झालेली असेल तिच्या विरुद्ध हा निर्णय दिलेला आहे. आणि आता ह्या निर्णयामुळे हे खालचे जे दोन तीन पॉईंट आहेत ते अतिशय इम्पॉर्टंट आहेत. म्हणजे ज्या शिक्षकांना आता TET देणं बंधनकारक झालं आहे त्यांच्यासाठी हे तीन पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत. त्यांनी याच्यामध्ये मी शॉर्ट सांगतो की याच्यामध्ये त्यांनी आता काय दिलेलं आहे. In so far as in service teachers recru-, recruited prior to enactment of the R T E Act and having more than five years to retire on superannuation are concerned, they shall be under an obligation to qualify the T E T within two years from date in order to continue in service. जे ज्यांचे पाच वर्ष अजून बाकी आहेत आणि ज्यांनी TET exam नाही आहे त्यांना पुढच्या येत्या दोन वर्षामध्ये TET exam pass करणं कंपल्सरी आहे, तरच त्यांना पुढे सर्व्हिसमध्ये कंटिन्यू केलं जाईल असं यांना सांगायचं आहे. If any of such teachers fail to qualify the T E T within the time that we have allowed, they shall have to quit service. जर त्यांनी ते पास नाही केले दोन वर्षामध्ये तर त्यांना त्या सर्व्हिस क्वाईट करायला लागेल, म्हणजे सर्व्हिस सोडायला लागेल. They may be compulsory retired, त्यांना रिटायर केलं जाईल, म्हणजे त्यांची इच्छा नसताना सुद्धा गव्हर्नमेंट त्यांना रिटायर करून टाकेल. And paid whatever terminal benefits they are entitled to, त्यांना ते बाकीचे बेनिफिट्स मिळतील, पण मित्रांनो जॉब जाणार आहेत. Okay, we add a rider that to qualify for the terminal benefit such teachers must have put in the qualifying period of service in accordance with the with the rules. If any teacher has not put in the qualifying service and there is some deficiency, his or her case may be considered by the appropriate department in the government upon a representation being made by him or her. ठीक आहे, ते बाकीचं तर होणार, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या येत्या दोन वर्षामध्ये त्या शिक्षकांना पास होणं हे गरजेचं आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर हे त्यांनी दिलं आहे ते ठीक आहे, पण ते जर पास नाही झालं तर मग हे बाकीच्या गोष्टी तर करायला लागेल. ओके, आता ह्या मेन खालचे जे तीन पॉईंट आहेत ते आपण बघूया. या उपरोक्त माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्याय निर्णयानुसार प्रस्तुत शासन पत्रिका नव्हे शासन पुढील प्रमाणे निर्देशित करीत आहे. राज्यातील आदिवासी विकास विभागाच्या नियंत्रणाखालील स्वयंसेवी संस्थाद्वारा संचलित अनुदानित आश्रमशाळांमधील शिक्षण हमी कायदा दोन हजार नऊ लागू होण्यापूर्वी नियुक्त केलेल्या आणि सेवानिवृत्तीसाठी पाच वर्षापेक्षा जास्त कालावधी असलेल्या शिक्षकांच्या बाबतीत. ओके, इथं त्यांनी अगदी स्पष्ट दिलेलं आहे की जेव्हा हा हमी कायदा लागू होण्यापूर्वी ज्यांची नियुक्ती केलेली आहे आणि अजून सेवानिवृत्तीसाठी पाच वर्षापेक्षा जास्त कालावधी आहे अशा शिक्षकांच्या बाबतीत आहे, त्यांना सेवेत राहण्यासाठी दोन वर्षाच्या आत दिनांक एक नऊ दोन हजार सत्तावीस पूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी उत्तीर्ण होणे बंधनकारक असेल. अतिशय महत्त्वाचे खालचे पॉईंट आहेत. ओके, हे तीन की कुणासाठी आहेत, तर जे शिक्षक हा हमी कायदा, शिक्षण हमी कायदा दोन हजार नऊ लागू होण्यापूर्वी नियुक्त केलेले असतील आणि सेवानिवृत्तीसाठी ज्यांची पाच वर्षापेक्षा जास्त कालावधी असेल त्यांच्यासाठी आहेत हे सगळं. त्यांना से जर सेवेत राहायचं असेल, म्हणजे पुढचे त्यांना सर्व्हिस कंटिन्यू करायची असेल तर त्यांना दोन एक नऊ दोन हजार सत्तावीस पूर्वी T E T exam pass व्हावंच लागेल. पास उत्तीर्ण करणं बंधनकारक केलं आहे. पुढचा पॉईंट बघूया. उपरोक्त नमूद केलेल्या केल्यानुसार अनुदानित आश्रमशाळांमधील शिक्षकांनी शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी उत्तीर्ण झाले नाहीत तर त्यांच्या सेवा समाप्त करण्यात याव्या. ओके, हे आता जे वरती मी इंग्लिशमध्ये वाचले तेच त्यांनी परत खाली दिलेलं आहे. ठीक आहे, की त्यांना जर ते पास नाही झाले, त्यांनी जर हे बंधनकारक जी टी ई टी उत्तीर्ण सांगितलं उत्तीर्ण करणं ते नाही झाले तर त्यांना सेवेतून समाप्त करण्यात येईल. पुढचा पॉईंट आहे, तसेच यापुढे राज्यातील आदिवासी विकास विभागाच्या नियंत्रणाखालील सर्व अनुदानित आश्रमशाळा या शाळांमध्ये प्राथमिक शिक्षकांच्या नियुक्ती नियुक्तीसमयी इयत्ता पहिली ते आठवी शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी उत्तीर्ण उमेदवारांचीच निवड करण्यात यावी. त्यांनी काय म्हटलंय, आता जे जे ऑलरेडी नोकरीत आहेत त्यांच्यासाठी तर इथपर्यंत होतं, पण आता इथून पुढे इथून पुढे पण त्यांनी बघित असं स्ट्रिक्टली केलं आहे आता की राज्यातील आदिवासी विभाग विकास विभागाच्या नियंत्रणाखाली जेवढ्या काही अनुदानित आश्रमशाळा असतील या सगळ्या शाळांमध्ये इथून पुढे म्हणजे फक्त इयत्ता पहिली ते आठवीसाठी टी ई टी जो विद्यार्थी उत्तीर्ण असेल अशाच विद्यार्थ्यांची अशाच उमेदवारांची निवड होणार आहे. त्याच्यामुळे आता टी ई टीला अतिशय महत्त्व आलेलं की बाबा पहिलं टी ई टी आणि सी टी ई टी चालून जातं, पण आता टी ई टी उत्तीर्ण व्हायलाच पाहिजे. जर तुम्हाला आदिवासी विभागाच्या अंतर्गत ज्या आश्रमशाळा येत असतील, अनुदानित आश्रमशाळा येत असतील त्यांना लागायचं असेल तर तुम्हाला टी ई टी पास होणं बंधनकारक झालेलं आहे. शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी उत्तीर्ण उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पद कंत्राटी स्वरूपात शैक्षणिक सत्र समाप्त होईपर्यंत भरण्यात यावे. म्हणजे ते नंतर जर नाहीच मिळाला असा कॅन्डिडेट त्यांना तर ते आता कंत्राटी स्वरूपात भरले जाणार आहेत ते पद. अशा प्रकारे नियुक्त कंत्राटी शिक्षकास शासनाकडून कोणतीही आर्थिक नुकसान अथवा सेवाविषयक लाभ मिळणार नसून त्यांच्या सेवा आवश्यकतेनुसार विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हित लक्षात घेऊन सत्र समाप्तीपर्यंत कंत्राटी स्वरूपात भरण्यात यावे. कंत्राटी नियुक्तीवरील वेतनाचा स खर्च संबंधित संस्थेने स्वनिधीतून भागवावा. त्याचप्रमाणे शिक्षक पात्रता टी ई टी उत्तीर्ण नसलेल्या उमेदवारास प्राथमिक शिक्षक शिक्षण सेवक पदावर नियुक्ती देण्यात येऊ नये. ओके, आणि हा जो जी आर आलेला आहे हा शासनाच्या वेबसाईटवरती आहे, W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर हा संकेत क्रमांक टाकला की तुम्हाला हा माननीय राज्यपालांनीच्या आदेशानुसार जो जी आर निघालेला आहे तो तुम्हाला इथे बघायला मिळेल. मित्रांनो मित्रांनो कशी वाटली इन्फॉर्मेशन तुम्हाला? प्लीज सबस चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन माहिती जी येत राहील ती लगेच तुम्हाला अपडेट्स मिळत राहतील. तर प्लीज कृपया सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये काही कमेंट तुम्हाला काही प्रश्न असतील याच्या रे याच्या रिलेटेड तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट पण करा. धन्यवाद मित्रांनो.